नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आंब्याचा रस कसा करायचा ते सांगणार आहे. तर हे पहिल्यांदा कापून घ्यायचा.
धुवून घेतलेला आंबा.
हा मागे तुम्हाला सांगितलं होतं मी, त्या पद्धतीने धुवून घेतलेलं आहे. आता ही मुकी काढून घ्यायची आणि मग हा आंबा असा कापून घ्यायचा. असा कापला तर आता हे आंब्याचा हे पल्प आहे, हा काढून घ्यायचा असा छान. हे बघा, आणि असं याच्यात टाकायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. म्हणजे पहिले आपण असंच करत होतो मिक्सरमध्ये न करता, पण आता आपल्याला घाई असते, त्यामुळे आपण पाच मिनिटात हा आंब्याचा रस होऊ शकतो. हे बघा, हा सगळा पल्प आहे, हा याच्यात टाकून घ्यायचा आणि एक एक किंवा दोन फिरवलं तर होऊन जातं. बघा, आता अशा प्रकारे आपलं मिक्सरमध्ये छान झालेला आहे. आणि हे हा रस जो आहे हा कोणाकडे कोणाला जर शुगर असेल तर बिना साखरेचा रस हा खाता येतो, पण शुगर नसेल तर यात थोडं पाणी टाकायचं आणि थोडी साखर टाकायची. हे बघा, किंवा असं मिक्स मिक्सरवर एकदा फिरवलं की सगळं निघून जातं, पण आता मी टाकत आहे असं. हे बघा, हे आपलं याला पण थोडं चाक मी चाकूनी काढलं, चमच्याने काढलं काही, पण आता याला पण थोडं असं करून घ्यायचं, म्हणजे रस छान होऊन जातो आणि आपलं वाया पण जात नाही काही. हे बघा, पहिले आपण मिक्सर न करता तर अशा प्रकारे आपला थोडं पाणी टाकून झालेला आहे रस. हा पण आता अजून साखर टाकायची आहे तर तुम्ही देऊ शकता, ज्यांना बी पी असेल, शुगर असेल त्यांना. पण आता हा आपण पाणी टाकलं तर थोडं साखर टाकायची. आंबे गोड असतात त्याच्यामुळे खूप जास्त साखर टाकायची नाही.
आंबा हा आंबा खूप गोड आहे, त्यामुळे थोडीशी साखर टाकली. त्यानंतर साखर टाकेपर्यंत थोडंसं विरळून घ्यायचं चमच्याने आणि थोडी विलायची टाकायची. आणि विलायची जायफळ असेल तर तुम्ही जायफळ आणि विलायची दोन्ही टाकू शकता. थोडं जायफळ टाकायचं, थोडी विलायची टाकायची. आता आपल्याकडे जायफळ नाही म्हणून आपण इतकी विलायची टाकली यामध्ये. तर अशा प्रकारे आपला हा रस तयार झालेला आहे. हे बघा,
छान झालाय रस.
तर तुम्हाला जर हा आवडला असेल सोपी पद्धत याची, तर तुम्ही या पद्धतीने करत जा, खात राहा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, धन्यवाद.